आपण इकडनं बघू शकतो.
छान वाटतं ना एकदम.
मस्त वाटतंय.
अरे भाई, ऐसा लग रहा है मेरे को वो कौन सा होटल है वो JW Marriott में आए हम.
अरे इकडे बघ, अख्ख्या सगळ्यांनी विकत घेतली दोघी.
मॅच हो रहा है क्या? मला एक बरं वाटलं, माव बोलले की माझा उपवास आहे, मी नाही खाणार.
असं ती बोलली.
तू अपना जोर कायम रखना, उसको चेंज मत होने देना.
अपना एक ही मोटो है, खाना खाओ, खाना वेस्ट मत करो.
हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही? मजेत आहात ना? मी JAYSHRI KARADKAR आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. आणि काल ताईचा बर्थडे झाला आणि आम्ही समर वेकेशन मस्त एन्जॉय करतोय फुल फॅमिली. आणि आमच्यासोबत आहे हा राजा आणि ताई, माई, पोरी, अजून एक दादा आतमध्ये गेलेला आहे, एंजल, रवी, असे सगळेजण आहे.
यो मॅन.
सो मस्त रघुलीला मॉलमध्ये आज जाऊन एन्जॉय करणार आहोत.
आया है राजा लोगो रे लोगो, राजा के संग संग झुमलो झुमलो.
पियू कुठे पण जाते ना, तिला सगळे बॉयच समजतात. शॉपिंगला गेलो तरी बोलतात सगळे मुलांचे कपडे दाखवतात. आता इथे चेकिंगला पण आणलं तर त्या लेडी बोलतात की तिथेच आहे जेंट्सकडे चेकिंगला.
फ्रेंड्स, हे बघा किती सारी ट्रॉफी आहे.
इथे मस्त ऑफर्स मस्त आहे. एक्सप्रेस युनिसेक्स सलूनमध्ये any haircut any length 99, straightening 199, smoothing, keratin, rebonding, highlights. हे बघा, मस्त मस्त ऑफर्स आहेत, खूप छान आहे. नॅनोप्लास्टिक पण 4499 आहे, जी की बाहेर 8-9 हजाराला आहे. मस्त ऑफर्स आहे. कोणाला हेअर ट्रीटमेंट काय करून घ्यायची तर रघुलीला मॉलमध्ये येऊन तुम्ही करू शकता.
आणि रघुलीला मॉलमध्ये आम्ही जेव्हा पण येतो ना तेव्हा इथे डेकोरेशन काहीतरी वेगळंच असतं. आणि लिफ्ट बघा, मस्त गोल्डन गोल्डन एकदम भारी लिफ्ट वाटते.
डिझायनर.
राजा आले.
आणि रघुलीला मॉलमध्ये आल्यावर ह्या दोन ठिकाणी आम्ही जातो. इथे ताईला आणि माईला मी सोडते, जरा मसाज 15 मिनटं मसाज होतो मस्त. आणि अर्धा तास इथे मुली मस्त प्ले स्टेशनमध्ये खेळतात. चौघी जणींना अडकवतो आणि आम्ही बाहेर बसतो मस्त.
अरे बसा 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 बसा.
अरे हो ना,
राजा कर ना हे.
काय करू?
हे वय.
चलो फिर क्या करायचं का?
तोंड टाकून बसायला लागेल तुला विना करून.
हा, तोंड टाकून बसावं लागेल.
कट करा ना आता, दाखवलं ना आता एवढं.
मस्त रईस रॉयल रिलॅक्स मस्त बघा त्यांचं फुल बॉडी अशी ॲक्युपंक्चर मिळतं त्याच्याने आणि फुल रिलॅक्स मिळतं. आता आपण बाहेर जाऊया तर थोडंसं शांतीने ते लोक मसाज होईल.
जा, आज जी ले तू अपनी जिंदगी.
आज माझा भाऊ खर्च करतोय, आज माझा भाऊ सगळं फिरवतोय. दोन्ही आयांना पण त्याने मस्त म्हणजे मस्त मसाज दिला आणि मला बोलतो तू जेल पॉलिश या जेल एक्सटेन्शन करून घे.
भाई
सो मी जेल पॉलिश करणार आहे पहिल्यांदा.
भाई भाई
माझा भाऊ करून घेतो. आणि एंजल डायरेक्ट कराटेवरून आली बघा.
मग मसाजची गरज काय हिला?
खाने के लिए
मसाज करायचंय तुला?
हा, मार खाऊन येते त्याला. मार खाऊन येते ती, शिकवायला जाते.
भाई, वड़ा पाव मिलेगा, चलेगा ना?
2-3 दिवसापासून शिकवायला जाते कराटे. रघुलीला मॉलमध्ये येऊन फूड कोर्टमध्ये बसणं हे कधी पण परवडतं, कारण का इथे कोंबो वगैरे भरपूर असतात आणि फूड क्वांटिटी पण खूप मस्त असते. स्वस्तामध्ये मस्त पोटभर खाऊन पिऊन होतं. सो कधीतरी इथे आम्ही आलो तर खाऊन जातोच, कारण का क्वांटिटी मस्त असते इथे. बघा, असे मस्त वेगवेगळे स्टॉल्स आहेत आणि सगळीकडे कॉम्बो असतो.
जीजू तुमको क्या चाहिए? हम आपके वेटिंग में थे, आपके लिए तो आपको हम लोग सरप्राइज दे रहे थे.
सबूत खत्म कर दिया.
Apple flavour
खाओ, पियो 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 पियो.
which one? जीजू का मेरे ख्याल से एप्पल. जीजू आपको कौन सा पसंद है?
मेरे को चिकू.
ये मैं अपने लिए नहीं लिया है, ये मैंने आपके लिए लिया है.
ठीक है ठीक है, चलो देखता हूँ मैं कैसा है.
मैं यही बोल रहा हूँ, अभी हम लोग यहाँ खत्म करके फिर हम लोग जाएंगे राइड के लिए, ऑटो राइड.
अभी बोला पब के लिए, पलटी मारता है.
सबको बता दूंगा तो उसका एडवर्टाइजिंग हो जाएगा पब का. I had one grilled vada pav which is yummy, not tasty but yummy, and it cost at 25 rupees only,
पर how much for this?
तू इथे बस अशी
and it was okay.
25 rupees.
तुला खायला जमणार नाही.
माय काय खाणार माई?
नाही आता काय, आता पिंकी ऑर्डर करेल ते.
उसको नीचे
पिंकी नाही, जो स्पॉन्सर आहे तोच ऑर्डर करेल.
पिंकी,
आज जो स्पॉन्सर आहे तोच ऑर्डर करणार आहे. आज जे ऑर्डर करेल ते आम्ही खाऊ.
मावसा तर उपास आहे.
मी माझ्या दीदीच्या बाजूला बसतोय.
नाही, असं नाही ना, उपास तोडताय. स्पॉन्सर वाला पार्टी उधर आहे.
उधर ही है, अभी उधर दिखाओ.
आमदार, आमदार.
आमदार.
ज्यांच्या गाड्यात जास्ती सोनं त्यांनी करायचं.
हा, हे बरोबर आहे, हे मस्त आहे.
श्रीमंत लोक ही लोक.
हा, आणि ज्यांनी सेम ड्रेस घातलाय ते
पण ह्याच्यामध्ये कॅश लय आहे. इलेक्शन आहे ना आता, वाटप चालू असेल सगळं. अरे बापरे,
रुबाब आहे काळी.
और भी है.
अरे अजून एक निघाला. पण हा गपचूप बघ ना, पाठीमागे आला घाबरून. हा पुढे होता चांगला माझ्या बाजूला.
हम हमारे दीदी के साथ है, दीदी के तरफ से आज हम लोग
आज नाही, आज स्पॉन्सर पार्टी तिथे.
इथे इथे दोन चेन घातली आहे.
हे बघा, हा, दोन चेन घातली.
क्या बोलते हैं,
ज्यांनी सोनं जास्त घातलंय त्यांनी.
मी तर बघा माझं काहीच नाही आहे.
ये एंजॉय करने वाली पार्टी है.
अरे इकडं बघ, अख्ख्या सगळ्यांनी विकत घेतले दोघी.
आज बहिणी बहिणी सेम सेम ड्रेस घातले,
हा, मग छान वाटतंय मस्त.
तरी पण आमची वाट बघत होतात. आम्ही तिथे उगाच वेड्यासारखं वाट बघतोय तुमची.
अरे यांनी कधीच
ए लाड,
मला एक बरं वाटलं, माव बोलले की माझा उपवास आहे, मी नाही खाणार.
नाही, असं मी बोललीच नाही.
बाबू नंबरचा आहे.
बघू पिऊ बघू,
बघू इथे बघ. आजीबाई आली, आजीबाई आली.
चला बघू आता कोण किती काय काय खातं. ओके
पिझ्झा आहे, नूडल्स आहे, फ्राईड राईस आहे, फ्रेंच फ्राईज आहे. आता मी सँडविच पण मागवते आणि अजून काहीतरी मागवते.
सँडविच
आणि फ्रेंड्स सगळे तिने भुकेलेले बघ किती होते, किती डिशेस मागवले, सगळ्या साफ. ते बघा सगळे फक्त प्लेट दिसत आहेत. अरे रे, राणीचं फक्त राईस राहिले हो थोडंसं. भूक लागली हो तुमचं. आणि पण अजून एक सँडविच येते, कारण का एंजलला आणि मला सँडविच खायचंय, तर सँडविच आणि पिझ्झाही घेत.
सगळं साफ करून टाकलं यार. अरे बापरे, पिऊची चप्पल पण घेतली का तुम्ही? पिऊ आता काय करायचं, चप्पल घेतली.
सॉरी बोल काकांना, नीट बोल.
मैच हो रहा है क्या? ये आपके लिए.
ये मैं ले लू,
यस, मस्त खाना पीना हो गया है. अभी मेरे को चाहिए मस्त मसाज. ये पीऊ.
हे घे ग, ये ले मेरी तरफ से.
So sweet, smile please.
हा पिऊ,
भाई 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 मस्त बनाया हो, दिखाओ पूरा दिखाओ. स्प्राइट उससे भी बड़ा टावर है उसके लिए.
आयफेल टावर आहे का इकडे बाबू?
मस्त मस्त. आता एका भावाने हा रघुलीलाचा बिल केलेला आहे ते, तर आता दुसऱ्या भावाला माझ्या जोर आलाय, त्याला असं वाटायला लागलं एक भाऊ करतो तर मी का नाही. सो आता आम्ही आईस्क्रीम पार्लर मध्ये जाऊन आईस्क्रीम खाणार आहे.
वा, ए जोर आलेला भाऊ कुठे?
आणि माझे स्पॉन्सर भाऊ
भाई ये गलत फहमी में पैदा हुई है, मैं बच्चे की बात कर रहा हूँ, उसको आइसक्रीम चाहिए, ये सबको नहीं.
और ये राजा मेरा प्यारा साला
भरा हुआ है, मेरा नसीब इतना खराब है कि वो भरे हुए लोग ही आ रहे उसमें.
तू अपना जोर कायम रखना, उसको चेंज मत होने देना.
<laughs>
हाँ देख भाई,
अपना एक ही मोटो है, खाना खाओ, खाना वेस्ट मत करो.
होता सगळ्यांना.
मेरी माई मेरे को पूछती है कि तू जिम लगाया है, जिम लगाया है? मैं बोला नहीं, उसका पीछे का कारण यही है, खाते रहो, बनाते रहो, अपनी ताकत ऑटोमेटिक आती रहेगी, शरीर बनाओ.
नाही ते माहित नाही, तू आईस्क्रीमचा जोर कायम ठेव, जोर ढिला पडू देऊ नको.
<laughs> मैं देखो, आप लोग गवाही दे सकते हो, मैं तुम लोग वो क्या बोलते हैं उसको, गवाही ना, क्या बोलते हैं, विटनेस, तुम लोग साक्षी हो. मैंने कहा है कि अपने,
नहीं नहीं, तू बोला था आइसक्रीम देंगे करके बोला था, ऐसा झूठ नहीं बोलने का.
मैं बोला है कि मैं आइसक्रीम देगा, लेकिन
हाँ, देंगे देंगे.
आइसक्रीम देगा भाई, आज कलकत्ता का पार्टी है, चलो.
नहीं, आप मेरी साक्षी सुन सकते हो, मैंने कहा है कि बच्चों के लिए,
ए
नहीं नहीं, हमने ऐसा सुना नहीं.
हम भी बच्चे हैं,
कलकत्त्याची पार्टी आज आइसक्रीम.
हम भी बच्चे ही है भाई, हम भी
हम भी बच्चे हैं.
कलकत्ता में बेबी हुई है, पार्टी तो चाहिए.
बच्चे.
और इधर मड़ में लड़का हुआ है, <laughs> उसके लिए भी डबल पार्टी चाहिए.
उसका डबल पार्टी है, दोस्त की पार्टी.
मेरा रिजल्ट भी आ रहा है.
आप ये तेरे पापा को फोन कर फिर,
आणि सगळ्यांना प्ले स्टेशन मध्ये खेळायचं होतं, पण खाण्यातच एवढा हे 1-1.5 तास गेला की ते बंद झालं.
तुम लोग बार बार दबा क्यों रहे हो? अरे हम लोग दबा रहे तो बाहर आना तुम.
अब बाहर नहीं आ रहे तो हम लोग कैसे जाएंगे?
ती भडकली बाई हं? ती मारणारच होती त्या बाहेर निघून.
चला जरा थंड पाणी.
आणि ताई नहीं, ताई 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 नहीं, अभी कोई नहीं
लिफ्ट मध्ये
हा माई अचानक मराठी, माईला वाटलं पुण्यामध्ये.
दबाया.
माणसं लिफ्ट मध्ये जातात आणि हे लोक बाहेरून सारखं प्रेस करतात, ती लिफ्टच सारखी उघडती.
परत दाबा, परत दाबा.
हा, किती छान वाटतं ना, एकदम मस्त भारी
आपण इकडनं बघू शकतो.
मस्त वाटतंय.
लिहितोय.
अरे भाई ऐसा लग रहा है मेरे को, वो कौन सा होटल है वो? नहीं नहीं, मीरामार, मीरामार नहीं, क्या JW Marriott में आए हैं हम JW Marriott में आए हैं.
अरे
असं
ये फ्लोर हमारा नहीं है,
बिर्याणी इथे मागवावी आणि बसायचे.
अरे बटन दाबा, चौथा वेळ झाला.
नाही नाही.
ये दूसरा फ्लोर है. हम लोग JW Marriott में आए हैं.
बंद झाली, बंद झाली, बंद झाली, बंद झाली.
यो आज मौसम बड़ा बेईमान है, आज मौसम.
आणि आता आईस्क्रीम पार्टी होते आमची,
ती माझ्या माईकडनं आणि ताईकडनं.
ह्याच्याकडूनच आहे फ्रेंड्स आईस्क्रीम पार्टी. नॅचरलमध्ये जाणार होतो पण ते खूपच लांब होतं, म्हणून आम्ही नॅचरलमध्ये न जाता आम्ही इथे आईस्क्रीम फालुदाचे काल आलेलो तिथेच आलेलो आहे ह्या गाडीवर खायला. हे बघा फालुदा आणि हे
कमीत कमी दोन गोरीला परत फोटो काढायला लागला.
भाऊ हा आणि रवी हे लोक,
मी आणि सुनील दादा शेअरिंग.
ही अंधेरी बोरवली आहे.
हा आणि प्राणवी एकटी फालुदा खाते. अरे बापरे.
इकडे ठेव.
आणि पिऊ तू काय घेतलं?
प्राणी तिकडे बघ.
पडेन पडेन.
तू काय घेतलं?
पहचान को, पहचान को.
Ice cream cone.
बघू.
वाव.
झोप नाही.
फ्रेंड्स, रात्रीचे वाजलेले आहेत 12:45.
अच्छा, 22 आणि 5
हे बघा,
नाही, आता तुझी बारी.
27.
आज सगळ्यांचा विचार आहे की नाईट आउट करायचा आहे.
ओके, नेक्स्ट
जबरदस्ती मारते.
सो सगळेजण किड्यांची गेम खेळतायत पुन्हा.
नेक्स्ट केलो, नेक्स्ट.